अनाजी पंत बायका पोरं आहेत ते बहादूर खान आपल्या बायका पोरांशी कसं वागलाय विसरलात का सर सेनापती त्या बहादूर खानाला त्याचा बाप कोण आहे ते माहित नाही पण आपला बाप तिथं रायगडावर बसलाय त्याचं काय काय शिकवण आहे त्याची असे दहा बहादूर समोर आले तर उभे कापू पण कुणी बाई समोर आली तर आई समजून तिच्यासाठी कमरेत बघा राव बहादूर खान परत फिरण्याआधी समधे देव ताब्यात घेऊ धनाजी वरल्या अंगाला आडगळीची जागा संधाजी खायला अंगाला गोड्याची पागा तर पेटलेली फट्टी विजवतो या सोड्याची चला नको अनाजी पंत तुम्ही तुकोजीला घेऊन आई ना महालगाठा तोवर भिकाजीला घेऊन मी खाटी खाण्यातली जनावर कापतो छत्रपती शिवाजी महाराजांची माणसं आहेत आम्ही आया बहिणींवर तलवारी उगारणं आमचा धर्म नाही जय भवानी